चौघींचा संघर्ष, दोघींना संधी? धानोरकर, राणांना मैदानात संधी? बर्वे स्टार प्रचारक तर गवळींना भविष्याची चिंता? भावना गवळी, नवनीत राणा, प्रतिभा धानोरकर आणि रश्मी बर्वे या विदर्भातील लोकसभा निवडणूक रणांगणातील रणरागिणी. चौघींचा पक्ष वेगळा, कर्मभूमी वेगळी, पण संघर्ष हा समान दुवा. उमेदवारी मिळवण्याचा चौघींचाही संघर्ष गाजला. गवळींना पक्षाने तर बर्वेंना जात प्रमाणपत्राने उमेदवारीपासून दूर ठेवले. राणा व धानोरकर यांनी उमेदवारीची पक्षीय लढाई जिंकली, मात्र चार चौघींचा संघर्ष अजून संपलेला नाही. पक्षांतर्गत ऐक्याचे आव्हान. संपूर्ण राज्यात काँग्रेसला विजय देणाऱ्या चंद्रपूर या एकमेव मतदारसंघाचे खासदार दिवंगत बाळू धानोरकर यांच्या पत्नी आमदार प्रतिभा धानोरकर यांच्या उमेदवारीसाठी विजय वडेट्टीवार यांच्याविरोधात संघर्ष उभा ठाकला. अखेर धानोरकर यांनी बाजी मारली. तत्पूर्वी आरोप-प्रत्यारोपांची पातळी कौटुंबिक स्तरावर पोहोचल्याने काँग्रेसमधील दोन गटांत दरी रुंदावली. हा दुरावा कमी करतानाच भाजपचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांचे आव्हान त्यांच्यासमोर आहे. उमेदवारी रद्द झाल्याने आल्या चर्चेत. रश्मी बर्वे यांनी 2019मध्ये पहिल्यांदा जिल्हा परिषदेची निवडणूक लढविली आणि थेट अध्यक्ष झाल्या. नागपूर जिल्ह्याबाहेर त्यांचे नावही कधी चर्चेत नव्हते. पण रामटेक मतदारसंघात काँग्रेसने उमेदवारी दिली आणि छाननीच्याच दिवशी जात प्रमाणपत्राच्या मुद्द्यावर त्यांची उमेदवारी बाद झाली. यामुळे बर्वे राज्यभर चर्चेत आल्या. पक्षांतर्गत विरोध आणि ऐनवेळी आलेला जात प्रमाणपत्राचा मुद्दा यामुळे बर्वे यांच्यावर अडचणीत भर पडली व त्यांची उमेदवारी रद्द झाली. आता रामटेकमध्ये त्यांचे पती श्यामकुमार बर्वे हे काँग्रेसचे उमेदवार असून त्यांच्या त्या स्टार प्रचारक आहेत. अंतर्गत असंतोषाला कसे सामोरे जाणार? नवनीत राणा या अमरावतीच्या खासदार असल्या तरी मुळात सिनेअभिनेत्री असल्याने त्यांची चर्चा देशभर असते. गेल्या 5 वर्षांत त्यांच्या भूमिका स्थानिक स्तरावर वादाच्या ठरल्याने त्यांना पक्षाची उमेदवारी देऊ नये म्हणून अमरावतीमधील भाजप, शिंदेसेना आणि बच्चू कडू यांचा विरोध होता. मात्र हा विरोध भाजपने डावलला. राणांनी उमेदवारीची पहिली लढाई जिंकली. पाठोपाठ जात प्रमाणपत्राची दुसरी लढाईही जिंकली. पण आता प्रहारचा उमेदवार, शिवसेनेसह अडसूळ पिता-पुत्रांची नाराजी, भाजप निष्ठावंतांमधील असंतोष यांचा सामना करत एकसंघ काँग्रेसला सामोरे जाण्याचे आव्हान त्यांच्यासमोर आहे. तिकीट कापले, पुढे काय? यवतमाळ-वाशिम मतदारसंघातून पाच वेळा लोकसभेत पोहोचण्याचा विक्रम करणाऱ्या भावना गवळी या विदर्भातील एकमेव महिला खासदार. अँटी इन्कम्बन्सी व भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे भाजपने उमेदवार बदलण्याची शिंदेसेनेला गळ घातली. ती मान्य करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जयश्री हेमंत पाटील यांना उमेदवारी दिली. 1 एप्रिल रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपुरातील घरून निघताना त्यांचा मावळलेला उत्साह उमेदवारी कापली गेल्याचे संकेत देणारा होता. आता त्या कोणती भूमिका निभावतात यावर त्यांचे राजकीय भविष्य ठरणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि प्लीज प्लीज.